सुटला सेमीफायनल या मैदानातला 4 सुटला आणि 4 मध्ये एकूण 5 गाड्या पळतात. 5 गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतायत. एक बाद झाला आणि इकडे एकटा पळतोय. ज्या जोडचा इतिहास आहे, जाईल त्या मैदानात गुलालासाठी पात्र ठरतोय आणि याही मैदानात गुलालासाठी पात्र ठरला. वळवा सेमीफायनल 5 वळवा. सेमीफायनल 4 चा निकाल आहे. आज क्रमांक 2 वर धावलेली गाडी वादळ ग्रुप सिद्धेश्वर कुरवली या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचा जगवार ड्रायव्हरचं अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. हुजूरा पळाला सिद्धेश्वर कुरोलीकरांचा आदत किंग वादळ आणि त्यांच्यासोबत पळाला शिरवडेकरांचा लारा. सुंदर अशी गाडी आणली जगवारने, गाडी फायनलला पात्र. लोणीकरांच्या राजाची गाडी सुंदर अशी पळवली महादा ड्रायव्हर कासारवाडीकरांनी. त्याबद्दल महादासाठी 500 आणि सोन्यासाठी 500 आले, ते त्यांच्याकडूनच घ्यायचे आहेत. वळवा सेमीफायनल 5 वळवा. ज्या 5 मध्ये 5 गाड्या आहेत.